तर राम राम. आलो होतो सहज वर रानात, वर म्हणजे रानामध्ये चक्कर मारायला. तर वातावरण असं झालेलं आहे. हा आहे आमचा ढवळेश्वर, म्हणजे त्याला ढवळगड म्हणतात. इकडं फॉरेस्ट आहे. तर या पावसामुळं, हे मे महिना आहे, म्हणजे मे महिन्यात हे दृश्य कधीच बघायला मिळत नाही. या मे महिन्यात सगळे नाले, तळी, नाले, छोटे छोटे ओढे म्हणजे भरून वाहत आहेत. हे एक म्हणजे पाणी बघणाऱ्यांसाठी आता तिकडं इथून दिसणार नाही, पण ह्या डोंगराला एक दरी आहे, त्या दरीत धबधबा आहे. त्या धबधब्यात नाही का एन्जॉय करायला लोक येतात. पण ह्या सर्व पाणी वाहतंय, हे मस्त वातावरण दिसतंय भारी. म्हणजे ह्या या वातावरण सगळ्यांनाच छान वाटतं, म्हणजे शेतकरी असो किंवा कोणी असो, सगळ्यांना हे वातावरण छान वाटतंय. पण तुम्हाला दिसतंय का नाही तिकडे काय माहीत, पण हां, हे पीक आहे, हे पूर्ण पाण्यात आहे. हेच काय असे अनेक पिकं आहेत जी सध्या पाण्यात आहेत. म्हणजे कोणालाही अपेक्षित नसणारा पाऊस मे महिन्यात झालेला आहे. म्हणजे या महिन्यात लख ऊन असतं किंवा आभाळ असतो, गडगटाचा पाऊस असतो, पण इतक्या प्रमाणात नसतो. त्याच्यानंतर मान्सून येतो. मान्सून पडून जाऊन सप्टेंबर महिन्यानंतर हे ह्या तळ्यांना थोडंसं पाणी येऊन पाणी पाझरायला सुरुवात होते आणि त्या रानांमध्ये, ते जे रान गेलेलं आहे त्या रानांमध्ये पाणी म्हणजे येतं. म्हणजे ते पीकच त्या त्या हिशोबाने केलं होतं की सप्टेंबर महिन्यात पीक येईल, सप्टेंबर महिन्यापर्यंत तो झेंडू निघून जाईल. आत्ता एक महिन्यात चालू झाला असता आणि सप्टेंबर महिन्यापर्यंत तो निघून गेला असता, अशा ह्या हिशोबाने. पण हे अवकाळी काय म्हणतात ते याला या ह्या वर्षी कळलेलं आहे. अवकाळी पावसाने जे नुकसान केलेलं आहे शेतकऱ्यांचं, म्हणजे इथंच नाही बऱ्याच ठिकाणी लोकांचे कांदे काढायचे राहिलेले आहेत. कांदे म्हणजे रानातलेच कांदे काढून झालेले नाहीत, इतकी बेकार परिस्थिती आहे. म्हणजे दोन दोन एकर कांदे तसेच शेण शेण होऊन गेलं कांद्या कांद्यांमध्ये, इतकी बेकार परिस्थिती आहे. कुणाचं काय मुरघास वाहून गेलं, कुणाच्या डायरेक्ट अगदी गोठ्यात पाणी शिरून गाया मेल्या, इतकं नुकसान झालेलं आहे. म्हणजे त्याच्या दृष्टीने हे आपलं नुकसान थोडंसं कमीच आहे, पण ते झाले ते सहन कर म्हणजे करणारच शेतकरी. शेतकरी भरपूर असतो धडधाकट. पण अशा तऱ्हेने इतकं हे म्हणजे एक दोन दृश्य आहे ते. इकडं एन्जॉ एन्जॉय करणार करायला येणारी लोक इकडं आहेत या दरीत, आणि इकडं हे नुकसान सहन करणारा शेतकरी. म्हणजे माझा प्रयत्न असाच असतो शेतकऱ्यांचं काही शेतकऱ्यांच्या फायद्याच्या गोष्टी किंवा काय टाकण्याचा उद्देश असतो व्हिडिओत. आता व्हिडिओमध्ये वाऱ्याचा आवाज येणारच आहे, मी काही माईक वगैरे काही वापरलेलं नाही आहे. तर अशा तऱ्हेने म्हणलं थोडासा वेळ होता, म्हणलं वर जाऊन येऊ रानात चक्कर मारून. इकडं आलो नव्हतो मी. बस पुढे बघू जरा अजून काय परिस्थिती आहे. सगळीकडेच पाणी पाणी आहे. आणि त्या गोंड्याचा व्हिडिओ मी आधी टाकला होता, पण त्यावेळी एवढं पाणी नव्हतं त्या गोंड्यात, पाणी थोडं कमी होतं. पाणी आत्ता बघायला गेलं तर खालती पण फुलं आहेत. तर पाऊस कमी झाल्यामुळे त्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यातून पाणी वरती चढलंच होतं. म्हणजे असे हाल असतात शेतकऱ्यांचे. म्हणजे एकीकडे एन्जॉय धबधब्यात, तिकडं बाजूला धबधबा आहे आणि एकीकडं शेतकऱ्यांचं नुकसान. असं नाही की शेतकरी एन्जॉय करत नाही, पण जर हाताला तोंडाला आलेलं पीक जर जायचं म्हणलं तर म्हणजे एन्जॉय तर सोडाच, पण दुःख होतं, भरपूर दुःख होतं. आता हे तर आहे माळरान, माळरानात जर अशी परिस्थिती आहे तर बागायतामध्ये काय परिस्थिती झाली असेल. थोडक्यात उन्हाळ्यात उन्हाळ्यात पावसाळा बघायला मिळाला आहे. म्हणजे माझं वय असेल चौतीस पस्तीस, त्या एवढ्या वयात तर हे असं बघण्या बघण्यात कधी आलंच नाही. म्हणजे आमचेही वडील सांगतात की असा पावसाळा कधी झालाच नाही. अजून तर मान्सून यायचा आहे, त्याच्यानंतर अजून पाऊस होणार दिवाळीत. त्या हे पाणी काय पाऊस किती हाहाकार करेल. म्हणजे पाऊस निसर्गाच्या नादी कोणी लागू नये, त्याचं काय करू शकतो तो, हे आठ दिवसात गेल्या आठ दिवसात त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे हे पहा, आता हे माळरान आहे पूर्ण, इकडं माळरान आहे आणि इथं ह्या पिकात पाणी आहे. हे आता जर कडक ऊन पडलं उद्या बिद्या तर ह्या भाग्यश्रीचं काय होईल. ही आज अशी परिस्थिती इथं आहे माळरानावर. बागायतात खाली चांगली रान आहे तिकडं त्या बाजूला. हे आमच्या चुलत भावाचं आहे आणि खाली तिची फुलं आहेत पांढरी, ही आमची आहेत.
तर अशा प्रकारे काहीही झालं, भाव पडला शेतकऱ्याला नुकसान, पाऊस नाही झाला शेतकऱ्याला नुकसान, पाऊस जास्त झाला शेतकऱ्याला नुकसान. म्हणजे ॲक्च्युली एका गोळीची म्हणजे चॉकलेट जे असतं त्या चॉकलेटची किंमतसुद्धा ती कंपनी ठरवते. पण हे प- शेतकऱ्याला स्वतःच्या मालाची किमती मालाचा किंमत शेतकरी ठरवू शकत नाही. आणि त्याच्यावरती असं पावसाचं आणि पावसाचं म्हणा किंवा ते दुष्काळाचं म्हणा, सगळंच संकट कायम ओढवलेलं असतं शेतकऱ्याचं. तर चला, थोडा वेळ होता म्हणून आलतो. धन्यवाद.